मनी होती कर्तव्याची जाणीव, कधी न दिसला मोठेपणा, चेहरा होता सदैव हसरा, सर्वांनाच होता प्रिय न्यारा. फूल उमलल्या अगोदर हृदयात आमच्या कायम तुमचेच अस्तित्व राहील. तुम्ही परत येणार नसला तरी आम्ही तुमची वाट पाहत राहीन.
शिक्षणमहर्षी दलितमित्र कैलासवासी बाळासाहेब उर्फ बप्पा कोरके यांच्या 67व्या जयंतीस अभिवादन. प्राथमिक विभाग श्री विजय डोईफोडे, सौ शुभांगी कोरके, श्री किरण मोटे, श्री धनंजय कांबळे, श्री धर्मेंद्र शिंदे, श्री नील दळवे, श्री लिबराज करडे, श्री पद्माकर काटमोरे, श्री आप्पा गायकवाड, श्री संतोष गायकवाड, श्रीमती सौगता भुजंगे, श्री राजकुमार आंधळकर, श्री विनायक निंबाळकर, श्री सुनील सुरवसे, श्री धनंजय माने, सौ रतन भंडारे, श्रीमती जयश्री सातपुते, श्री धनाजी कोरके. माध्यमिक विभाग श्रीमती विजया थोरबोले, श्री संजय जगताप, श्री चंद्रकांत घायतिडक, श्री अमोल पोटफोड, श्री अण्णासाहेब पाटील, श्री आनंद कोरके, श्री प्रदीप करडे, श्री अण्णासाहेब नवले, श्री बंडू जाधव, श्री बाळासाहेब मोरे, श्री हनुमंत पाढरामसे, श्री आनंद घोडके, श्रीमती जयश्री साठे, श्रीमती ज्ञानेश्वरी भटकर, श्री किरण शिंगाडे, श्री बाळकृष्ण मारे. उच्च माध्यमिक विभाग श्री देवीदास जाधव, श्री बाळासाहेब वाळके, श्री दादासाहेब पाटील, श्रीमती गीतांजली वाकूर, श्री भिजित काशीद, श्री अशोक वागतकर, श्री कल्याण शेळके, श्री नितीन बाबर, श्री शरद जाधव, श्री सिद्धराम इंटकर. सौजन्य प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा, इंदिरानगर, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.